मला असं वाटतं की संजय शिरसाट यांच्यासारखी भाषा मला येणार नाही, परंतु संजय राऊत यांनी चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकत्र करून तुमची चांगली म्हणजे तो तुमचा स्ट्राईक रेट आहे तो एक्केचाळीसवरून सतरावर आणलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सांगितलेलं आहे की एखादं कुत्रं जरी गाडीखाली मेलं तरी राजीनामा मागतात, त्यामुळे जनाची नाही तर मनाची तरी लाज यांनी ठेवली पाहिजे असं मला वाटतं. रोज रोज या गोष्टी झाल्यामुळे पुण्याचे नाव बदनाम होत आहे. पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. राज्य सरकारने याची जबाबदारी स्वीकारायला हवी.
बांबू लावण्यावर आला.
मला वाटतं शिरसाटांसारखी भाषा मला काही येणार नाही, परंतु संजय राऊत साहेबांनी चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकत्र करून तुमची चांगली चांगलं जे तुमचं स्ट्राईक रेट आहे सगळ्या महा तुमची महायुतीचं जे एक्केचाळीस होतं ते सतरावर आणलेलं आहे. मला वाटतं याच्यापेक्षा जास्त बोलण्याची फार आवश्यकता नाही.
आपल्या स- संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये ज्या काही बदल्या झाल्या होत्या शिक्षकांच्या, तर त्याच्यावरून काही आक्षेप निर्माण झाले या संदर्भात?
हो, परिषदेच्या शिक्षकांच्या बदल्याच्या संदर्भात विभागीय आयुक्तांनी चौकशी केलेली आहे. इथल्या काही प्रशासकीय कारणावर त्यांनी बोट ठेवलेलं आहे. मी या संदर्भात राज्य सरकारच्या शिक्षण विभागाकडे तक्रार केलेली आहे. आता इथं त्या बोलण्याचा काही प्रश्न नाही, राज्य सरकारकडेच ते बोलावं लागेल आणि येणाऱ्या अधिवेशनात मी ते बोलणार. पर्यंत ती शाळा होती, नववीचा वर्ग सुरू झाला पाहिजे, त्याचा प्रस्ताव वेळेत आला नव्हता. मी सी ओ साहेबांना कार्योत्तर मान्यता देण्यासाठी एक नाही तर दोन उर्दू शाळेचा मुद्दा आहे, नववीचा वर्ग सुरू करायचा आणि सोमवारपासून नववीचा हा वर्ग सुरू होणार आहे, तेही आदेश सी ओ साहेबांनी दिलेले आहे.
अं, पुण्याच्या ड्रग्ज प्रकरणामध्ये फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी समोर येते सध्या.
आता त्यांनी मागे म्हटलेलं आहे की एखादं कुत्रं जरी गाडीखाली आलं तर राजीनामा मागतात. आता जनाची नाही तर मनाची सगळ्या गोष्टी सगळ्यांनी ठेवल्या पाहिजे असं मला वाटतं. रोज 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 या सगळ्या गोष्टी होतात. पुण्याचं नाव बदनाम होतंय. पुणे आपली एक सांस्कृतिक राजधानी या महाराष्ट्राची, असं असताना पुण्याचं नाव अशा पद्धतीनं समोर येणं ह्या महाराष्ट्राच्यासाठी अतिशय दुर्दैवी आहे, अपमानास्पद आहे आणि म्हणून राज्य सरकारने याचे काहीतरी नैतिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
ओके. दुसरं आहे की संजय शिरसाट आणि संजय राऊत यांच्यावरती भोसरी टीका केली आहे की राऊत तुम्हाला बांबू लावला तर.
जिल्हा परिषदेचं कारण आचारसंहिता होती मधल्या काळामध्ये, अनेक कामं जनतेचे ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीचे, घरकुलाचे असतील, रस्त्यांचे असतील, आरोग्य केंद्रांचे असतील, शिक्षकांचे असतील, शाळा खोल्यांचे असतील, असे अनेक विषय पेंडिंग होते.
आणि त्याच्याविषयी मुद्दाम आढावा घेण्यासाठी सी ओ साहेबांबरोबर सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करण्यासाठी मी आलो होतो. चांगल्या पद्धतीनं बैठक झाली, कारण हा जिल्ह्यातील ज्या ज्या योजना ज्या अधांतरी राहिलेल्या आहे, मागे राहिलेल्या आहे, विशेषतः घरकुलाच्या योजना असतील, कित्येक गोष्टीला अजून सरकारचं केंद्राचं अनुदान येत नाही, राज्याने काही असतं. आता जसं निजामकालीन शाळा आहे, इथं मंत्रिमंडळाची बैठक झाली, वीस टक्के अनु जे लोकसहभाग असतो तो द्यायचं सरकारने कबूल केलं, अजून काहीच केलेलं नाही. आणि म्हणून अशा ज्या ज्या काही विषय घरकुल असतील, आता प्रधानमंत्री घरकुल मागच्या दोन वर्षांना कुठं आलेलेच नाही. मग या सगळ्या विषयात सी ओ साहेबांशी चर्चा करून, कारण अधिवेशनसुद्धा तोंडावर आहे, राज्य सरकारकडे याचा पाठपुरावा करावा लागेल. आणि मला असं वाटतं या जिल्ह्याच्या विकासाच्या हेतूनं मी ती भूमिका सातत्याने घेत आलो आहे. आताही मला असं वाटतं मी सगळ्या प्रशासनाकडून असा रिव्ह्यू घेतलेला आहे. अधिवेशनामध्ये राज्य सरकार असेल, राज्य सरकारचे मंत्री असेल, त्यांच्याशी चर्चा करून समन्वय साधून हे सगळे प्रश्न जिल्ह्याच्या विकासाचे मार्गी लावण्याचा संकल्प या बैठकीत आम्ही केला.
एक शाळाही मंजूर केली तुम्ही, उर्दू शाळा सुरू केली सोमवार.